डब्यासाठी, जेवणासाठी झटपट अशी मुळ्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मुळ्याची भाजी बनवून दाखवणार आहे आणि तेही रानातून ताजा एकदम फ्रेश मुळा आणून त्याची अगदी पौष्टिक अशी भाजी बनवून दाखवणार आहे. म्हटलात ना, एक 3 ते 4 घरगुती साहित्यात ही भाजी तयार होते. कुठचे असे वेगळे तऱ्हेतऱ्हेचे मसाले देखील टाकायची गरज नाही. घरगुती साहित्यात एकदम मस्त चविष्ट अशी भाजी तयार होते आणि झटपट तयार होते. डब्यासाठी म्हणा, चपाती बरोबर, भाकरी बरोबर एकदम भारी लागते हा खायला. सगळ्यात पहिल्यांदा आपण रानातून जाऊन एकदम ताजा फ्रेश मुळा काढून आणूया. बघितलात ना किती मस्त ताजा असा फ्रेश मुळा आहे. आणि हा मुळा आहे ना आपल्याच रानातील आहे, घराच्या बाजूलाच रान आहे. पण तिथे कसं जास्त वर्दळीचा म्हणजे वाहनांचा वगैरे जास्त असा खूप आवाज येतो ना, म्हणून आम्ही तिथे रेकॉर्डिंग केलं नाही, फक्त मुळा असा काढून तुम्हाला आणून दाखवलेला आहे. अगदी मस्त ताजा आणि फ्रेश मुळा आहे बघा. आणि ह्यामध्ये कुठचीही फवारणी केलेली नाही, म्हणजे हे पिकण्यासाठी नैसर्गिकरित्याच हे पिकवलेली आहे ही भाजी. ह्याची आता आपण भाजी बनवूया. मुळा आणल्याबरोबर मी ही माती असते ना वरची चांगली स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा ह्या मुळ्याच्या वरची अशी साल काढून घ्यायची आहे. हलकीशी अशी पातळ वरची साल काढून घ्यायची आणि मग आपल्याला हा मुळा किसून घ्यायचा आहे. किती तुम्हाला भाजी बनवायची मुळ्याची त्या अंदाजाने 2 ते 3 असे मोठे मोठे मुळे घ्यायचे. या मुळ्याच्या भाजीचे ना वेगवेगळे प्रकार आहेत हा. आम्ही तुम्हाला सगळ्या प्रकार तशी भाजी बनवून दाखवू वेगवेगळ्या पद्धतीने आणि सगळेच प्रकार सगळ्याच पद्धती एकदम मस्त लागतात, चव एकदम लागते या भाजीची. अशी आपण साल काढून घेऊया. अशा साली काढून घ्यायच्या आणि आता आपल्याला मुळा किसून घ्यायचा आहे. किसणीवरती आपण हा किसून घेऊया.
हे बघा, असा लांब लांब आपण हा किसून घ्यायचा. हे बघा, इथे मी मुळा असा हा बारीक किसणीवरती किसून घेतलाय. आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघा, इथे मी मिरची अशी बारीक चिरून घेतली आहे. मग तिखटपणासाठी आपल्याला या भाजीमध्ये फक्त मिरचीच वापरायची आहे, त्यामुळे तुम्हाला किती भाजी तिखट हवी असेल त्या अंदाजाने मिरची वापरायची. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, चवीपुरता मीठ आणि तेल, एवढंच साहित्य. एवढ्याच साहित्यात ना ह्या मुळ्याची खरी चव लागते म्हणून आपण एवढंच साहित्य वापरायचे. आता आपल्याला भाजीसाठी ना हा मुळा जरा भाजून घ्यायचा आहे. जरा भाजून घ्यायचा, परतवून घ्यायचा चांगला ना की भाजी चव आणखीन वाढते. त्यासाठी ही तवा ठेवलाय मी आणि तव्यात आपल्याला हा मुळा भाजून घ्यायचा. असं पसरट जरा तवा घ्यायचा म्हणजे छान हा मुळा भाजला जातो. तवा ठेवलाय, तव्यात मुळा टाकूया. असा परतवत राहून आपल्याला हा मुळा भाजून घ्यायचा आहे. गॅस मीडियम तर त्याच्यापेक्षा थोडासा जास्त करून सुरुवातीला आपल्याला भाजून घ्यायचा आहे, कारण मुळ्याला बघा पाणी सुटतं, म्हणून गॅस मीडियम तर त्यापेक्षा थोडासा जास्त करायचा. आणि पहिल्यांदा आपल्याला पाणी जरा आटवून घ्यायचं. सगळ्या बाजून छान मस्त भाजून घ्यायचा. असे काळे डाग पडता कामा नये मुळ्यावरती, म्हणून जरा आपण परतवत राहायचंय. ही स्टेप केलात ना की मुळ्याच्या भाजीला अगदी मस्त चव लागते. हा, मुळ्यातलं बघा असं जरा पाणी आटलं ना की गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि मस्त असा मुळा सुका होईपर्यंत आपण हा भाजून घ्यायचा आहे. मुळ्यातलं जे मॉइश्चर आहे, पाण्याचं प्रमाण आहे, ते पूर्णपणे कमी होईल, छान असा सुका सुटसुटीत होईल तोपर्यंत आपण हा गॅस कमी करून भाजून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनिटं गॅस कमी करून हा मुळा मी मस्त असा भाजून घेतलाय बघा आणि छान सुक्का झालाय बघा, असं सुटसुटीत झालाय मस्त. हे बघा, आता मी गॅस बंद करते. आता आपण भाजी फोडणीला देऊया. कढई ठेवली आहे तापत, कढईत आपल्याला तेल ओतायचंय. तेल तापलं की ह्यात टाकूया मिरची, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला नेहमीपेक्षा थोडासा जास्त टाकायचा आहे, कारण भाकरी बरोबर चपाती बरोबर ह्या मुळ्याच्या भाजीत ना जरा कांदा जास्त असला की मस्त लागतो खायला. आणि आता आपल्याला हा कांदा थोडासा नरम करून घ्यायचा आहे. आपल्याला फोडणीत नाही तर काहीच नाही टाकायचं, जिरं मोहरी वगैरे, फक्त मिरची आणि कांद्याची अशी फोडणी द्यायची, मस्त चव लागते. म्हणजे त्या मुळ्याचीच ना खरी त्या मुळ्याची अशी चव लागायला पाहिजे, म्हणून बाकी फोडणीत आपण काही नाही टाकायचं, फक्त मिरची आणि कांद्याची फोडणी द्यायची. आणि आता आपल्याला ह्याच्यात भाजलेला मुळा टाकायचा आहे आणि वरतून लगेचच चवीपुरता मीठ टाकूया. आणि गॅस कमी करून हा मुळा आपल्याला या फोडणीत चांगलासा परतवून घ्यायचा आहे.
आणि पूर्ण आपल्याला गॅस कमीच करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आणि मस्त अशी ह्या भाजीला वाफ लावून घ्यायची आहे. म्हणजे मुळा आपण भाजलेला आहेच, तो शिजलेला आहेच, पण ते सगळ्या फोडणीची चव आहे ना ती मुळ्यात छान उतरेल, अशी मस्त भाजी तयार होईल. म्हणून एक 2 ते 3 मिनिटं पूर्ण गॅस कमीच करून ह्याला एक छान अशी वाफ लावून घेऊया. कशी मस्त अशी वाफ लागली आहे बघा भाजीला. डब्यासाठी जेवणासाठी झटपट अशी मुळ्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे. काही जण काय करतात, मुळ्याला असा एक वास असतो बघा, तो वास येऊ नये म्हणून मुळा किसतात, मग तो धुतात आणि मग पिळून मग भाजतात. मग त्यांना असं वाटतं की वास सगळा जातो, पण असं अजिबात नाहीये. मुळा किसायचा आणि डायरेक्ट तो भाजायचा. अजिबात या भाजीला बघा मुळ्याचा असा विशिष्ट वास येणार नाही, अगदी चविष्ट भाजी तयार होईल. मुळा किसलात मग धुतलात की मुळ्यातले कसे सगळे गुणधर्म निघून जातील ना, म्हणून तसा तसा किसायचा आणि मग आपण तो छान असा भाजायचा आणि भाजी तयार करायची. अजिबात मुळ्याचा असा वेगळा वास येत नाही भाजीला, उलट मस्त अशी चविष्ट ही भाजी तयार होते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. पण ह्या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा आणि नवीन असं चॅनलवरती नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की अशीच अशी भाजी बनवून बघा. Thank you.